तर मुलांनो, मला सांगा आज कोणता वार आहे?
बुधवार.
बुधवार. आणि तारीख
एक
एक जानेवारी,
एक जानेवारी दोन हजार पंचवीस.
म्हणजे आजपासून नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. मग आज तारीख आहे एक. मग आपण आता काय करत आहोत? जानेवारी महिन्यातील दिनदर्शिकेचे पान तयार करत आहोत. मग आता एक तारखेला वार कोणता आहे?
बुधवार.
हां, साईराज तू ठेव तिथे. हां बघा, साईराजने काय केले आहे? एक तारखेला बुधवार आलाय म्हणून ह्या चौकटीमध्ये एक हा अंक ठेवला. मग यानंतर किती तारीख असणार? एक नंतर दोन. दोन तारीख कुठे ठेवणार तुम्ही आता?
गुरुवार.
बरोबर. याचप्रमाणे आता पुढील सर्व तारीख तुम्ही त्या रकान्यामध्ये ठेवायच्या आणि हे दिनदर्शिकेचं पान पूर्ण करा. रुचित्रा ठेव. तीन तारखेला म्हणत म्हणत ठेवायचं. तीन तारखेला शुक्रवार.
शुक्रवार.
हां राजलक्ष्मी तू ठेव.
शनिवारला चार.
चार तारखेला शनिवार. आता रविवार आला बघा. रविवार आल्यानंतर तुम्ही कोणता रंग वापरणार यातला?
लाल.
लाल. रविवारी कोणती तारीख येणार आहे? हां ठेवा. पुढे ठेव, परी ठेव.
सहा
सहा. सहा तारखेला परी सांगायचं. सहा तारखेला वार.
सहा तारखेला वार सोमवार.
व्हेरी गुड. हां स्वराज ठेव आता.
सात तारीख. सात
सात तारीख. हां चला, आता सात तारखेला कोणता वार आहे?
मंगळवार.
ठेव साईराज.
सात तारखेला मंगळवार आहे.
हां त्यानंतर
आठ तारखेला बुधवार.
हां सरळ ठेवूया आपण. आठ तारखेला बुधवार आहे.
नऊ तारखेला गुरुवार. दहा तारखेला शुक्रवार. अकरा तारखेला शनिवार आहे.
हम्म
बारा तारखेला रविवार आहे. या दिवशी सुट्टी आहे. तेरा तारखेला सोमवार आहे. चौदा तारखेला मंगळवार आहे.
हां चौदा तारखेला काय आहे?
मंगळवार. मकर संक्रांत.
मकर संक्रांत हा सण आहे, बरोबर.
पंधरा तारखेला बुधवार आहे.
पंधरा तारखेनंतर सोळा.
सोळा तारखेला बुधवार आहे.
सोळा तारखेला
बुधवार आहे.
गुरुवार आहे. नीट बघा. हम्म पुढे सोळा नंतर सतरा.
सतरा.
सतरा तारखेला शुक्रवार आहे. अठरा तारखेला शनिवार आहे. एकोणवीस तारखेला रविवार आहे. या दिवशी शाळेला सुट्टी आहे. वीस तारखेला सोमवार आहे. एक
हां, वीस नंतर
एक एकवीस तारखेला मंगळवार आहे.
थोडं पलीकडे सरकव, पलीकडे सरकव थोडासा.
बावीस तारखेला बुधवार आहे.
हम्म. तेवीस,
तेवीस तारखेला गुरुवार आहे. चोवीस तारखेला शुक्रवार आहे.
पंचवीस.
पंचवीस तारखेला शनिवार आहे. सव्वीस तारखेला रविवार आहे. त्या दिवशी प्रजासत्ताक दिन असतो. सत्तावीस तारखेला सोमवार आहे. अठ्ठावीस तारखेला मंगळवार आहे. एकोणतीस तारखेला बुधवार आहे. तीस तारखेला गुरुवार आहे. एकतीस तारखेला शुक्रवार आहे.
हां, व्हेरी गुड. तर जानेवारी हा एकतीस दिवसांचा महिना आहे, बरोबर? हं, तर या ठिकाणी आपण दिनदर्शिकेचं जानेवारी महिन्याचं पान तयार केलेलं आहे.